ये माझं पिल्लू, हे बघ माझं पिल्लू. येतो का आवाज सर्वांना? हा. आवाज येतोय का आता? ये बोला, ये या बोला, सर्वांनी या. त्यांना आवाज दे, सर्वांनी या लाईव्ह. असं इथं बोल, इथं बोल. सर्वांनी या लाईव्ह. या.
या.
सर्वांनी.
सर्वांनी या.
का लपलेत बोला सर्व.
सर्व काय करता?
मग पडशील का पिलू? पडशील तिथून. ती बोलते कोण? तुला विचारते ना, कोण आले हो? आवाज कमी कर नाही जरा. कोण आले हो? या लाईव्ह सर्वांनी. सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांनी या लाईव्हला. सर्वांनी या लाईव्हला, लाईव्हला या. A for apple, B for ball, C for cat, D for dog म्हणजे कुत्ता. कुत्ता पिल्लू, कुत्ता. एडी पिल्लू.
एडी मामा.
आहा. बघितलं का? बघितलं, ऐकलं का? एडी पिल्लू.
मामा.
मी नाही येडा, तू एडी, तू एडी, तू येड्यागत उड्या मारते बघ. उड्या कोण मारतो? हा, मग येडी तू. मी उड्या मारतो का? नाही मारत. बघा किती हुशार आहे. हा, 100 100 100. आरतीमध्ये 100 100 रुपये टाकत होत्या, 100 100 रुपये टाकत होत्या आरतीत.
मग
कुठं?
Welcome my live. या ना, काय बघता बोला निसतेच. त्यांना बोल या ना लाईव्ह, काय बघता निसतेच. लाईक करा त्यांना बोल, लाईक करा.
लाईक करा.
लाईक करा.
कुठे?
बोला लाईक करा ना.
लाईक करा ना.
किती बघता तुम्ही वरून?
वरून किती बघतात?
अहो लाईक करा, लाईक करा.
अहो लाईक करा.
कमेंट करा, कमेंट करा.
कमेंट करा.
तुम्ही नुसते बघतच राहता.
नुसते बघितलं आता.
हा, आम्ही तुमची कमेंट वाचतोय.
वाचतोय.
मग तुम्ही बघत राहता.
तुम्ही बघत राहता.
वामन मिळाला ना नी कोल्यावरचा? मग आजारी होता तो, कधीपासून आजारी होता? कुठं आजारी होता ना तो? आजारी होता ना? कुठं? तन्मय ही हा का? कुठला होता? कुठला होता? अरे बापरे. हा हा, हे बघ तन्मय, हाय, कसं आहेस? हे बघ खोपोली, तू कुठे राहते? हे बघ खोपोलीची, बघ खोपोलीची पाहुणी. तन्मय, खोपोलीची पाहुणी बघितली का? फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है. मग किती वाटवायला लागला असता. रंग तेरा देख के, हा मग रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों से तेरी शबनम की माला, जुल्फों में तेरी घने बाल है. रंग सितारों के फूल सवार के जवाब नहीं है. तो खुशियों से ए काय तो आप्पा आला असेल तुला भेटायला. मन्यालाच होता ना, मग मन्यात आलेला. फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख कर, रूप तेरा देख कर, कुदरत भी हैरान है. विपुल राज भाई साहब, हमारे सब्सक्राइबर 50 हो गए हैं, लेकिन
सकाळ आले का? शी आले का बाथरूमला? मुताला जायचे. काय जायची सांग? शी आले.
चल चल चल, जाऊ दे, घरी चाललोय आम्ही, घरी चाललो, घरी चाललो.
चालले.
घाल घाल घाल.
ती आली गेली असतं.
नाही नाही आगायचं.
बस होतो पाठी
चला, मी चाललोय, पाहुणे आलेत ना, आनंदात आलाय.
जा.
चप्पल घाल, चप्पल चप्पल.
चप्पल ना हातात दिलं गाडी ना पटकन.
नाही.
मला वाटलं का हलकट आहे माझी.
म्हातारी हलकटच आहे, बोलली का लगेच घे म्हणून.
तुला बोला ना गावात जा म्हणून.
मग गावात जा म्हणून दुकानात गेलं, बोलते पैसे दुकानात.
पहिले बोललं दुकानात ठेवली.
मग
पहिले तुम्ही मस्करी केली.
चल थांबा. देखो भाई, आप लाइव आने के लिए कौन कौन सी सेटिंग में? ए काय थांब, नाही आलो, थांबा मी लगेच. ती भाई साहब, 10 मिनट रुको, 10, आधा घंटा.
मावशी कुठे तुझी मावशी लाईव्ह वरती?
10, आधा घंटा रुको.